नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत एकदा आपल्या भेटीसाठी नवीन एका यूट्यूब कलाकाराची बायोग्राफी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या यूट्यूब कलाकाराने आपल्या आवाजाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये आग लावून टाकलेले आहे. तर मित्रांनो, त्या यूट्यूब कलाकाराचे नाव आहे Roshan Ravte. तर मित्रांनो, Roshan Ravteची आज आपण संपूर्ण या आपल्या व्हिडिओमधून बायोग्राफी जाणून घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जास्त टाईम न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, Roshan Ravteचे पूर्ण नाव आहे रोशन भाऊ रावते. मित्रांनो, Roshan Ravteचा जन्म झालेला आहे 10 सप्टेंबर 1999 साली Roshan Ravteचा जन्म झालेला आहे. मित्रांनो, Roshan Ravteच्या गावाबद्दल बोलायला गेलं तर पालघर जिल्ह्यातील आणि पालघर तालुक्यातील मुक्काम पोस्ट खामलोली म्हणजेच Roshan Ravte राहतो खामलोली या ठिकाणी. मित्रांनो, Roshan Ravteच्या शिक्षणाबद्दल बोलायला गेलं तर Roshan Ravteचे 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण झालेलं आहे. नूतन विद्यालय बहाडोले येथे Roshan Ravteने आपलं 10वीचे शिक्षण हे पूर्ण केलेलं आहे. मित्रांनो, Roshan Ravteच्या 12वीच्या शिक्षणाबद्दल बोलायला गेलं म्हणजेच कॉलेजच्या शिक्षणाबद्दल बोलायला गेलं तर Roshan Ravteने 12वीचे शिक्षण पूर्ण केलेलं आहे. Lal Bahadur high school and junior college Manor येथे Roshan Ravteने आपलं 12वीचे शिक्षण हे पूर्ण केलेलं आहे. मित्रांनो, Roshan Ravteच्या फॅमिलीबद्दल बोलायला गेलं तर Roshan Ravteच्या फॅमिलीमध्ये वडिलांचे नाव आहे भाऊ मर्या रावते आणि आईचे नाव आहे भावना भाऊ रावते आणि बहिणीचे नाव आहे रुचिता भाऊ रावते. मित्रांनो, Roshan Ravteच्या बहिणीचे लग्न झालेलं आहे. मित्रांनो, Roshan Ravteच्या आयुष्यातलं दुःख सांगायचं गेलं तर दुःख म्हणजेच की Roshan Ravteची आई या जगात नाही मिळत. मित्रांनो, Roshan Ravteची आई ही स्वर्गवासी आहे, म्हणूनच Roshan Ravte आणि Roshan Ravteचे बाबा हे खामलोली या ठिकाणी दोघे राहतात. मित्रांनो, Roshan Ravteच्या लग्नाबद्दल सांगायचं गेलं तर Roshan Ravteचे अजूनपर्यंत लग्न झालेले नाही. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो की Roshan Ravteचा साखरपुडा झालेला आहे आणि लवकरच Roshan Ravte लग्न करेल किंवा लग्न करणार आहे. चला तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया की Roshan Ravteच्या सिंगिंगला कधीपासून सुरुवात झाली. मित्रांनो, Roshan Ravteची आधी बँजो पार्टी होती आणि अजून पण आहे. तर मित्रांनो, Roshan Ravteच्या बँजो पार्टीमध्ये Roshan Ravte कीबोर्ड वाजवायचे आणि कीबोर्ड सोबत सिंगिंग पण करायचा आणि सकाळी उठून रोज गाण्यांचे प्रॅक्टिस करायचा किंवा रियाज करायचा. अशा प्रकारे रोशनचा आवाज सुरेख, मधुर आणि गोड झाला. त्याच्यानंतर मित्रांनो, Roshan Ravteला पहिल्यांदाच एका सॉन्गमध्ये सिंगिंग करण्याचा चान्स भेटला सुमित मुजिक यांच्याकडनं. मित्रांनो, त्या सॉन्गचे नाव होतं पोरी हाय सुंदर माल. त्याच्यानंतर मित्रांनो, Roshan Ravteला परत सुमित मुजिक यांच्याचकडनं एका सॉन्गमध्ये सिंगिंग करण्याचा चान्स भेटला. मित्रांनो, त्या दुसऱ्या सॉन्गचे नाव होतं पोरी होशील का राजाची राणी. मित्रांनो, या दोन सॉंग्सला बऱ्यापैकी लोकांचा, प्रेक्षकांचा सपोर्ट भेटला, परंतु तरीही अजून Roshan Ravte लोकांसमोर आला नव्हता. त्याच्यानंतर मित्रांनो, Roshan Ravteला हळूहळू एक दोन सॉंग्स भेटत होते आणि मग Roshan Ravteच्या आयुष्यातला सर्वात मोठा चान्स म्हणजेच Roshan Ravteला विशाल काटेला यांच्या सॉंग्समध्ये सिंगिंग करण्याचा चान्स भेटला, आजकालचे पोरांचं कोंबडं केस या सॉंग्समध्ये. मित्रांनो, या सॉंग्समध्ये Roshan Ravte आणि संजना रावतेचा आवाज होता.
त्याच्यानंतर हे सॉंग्स विशाल काटेला यांच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड झालं. मित्रांनो, हे सॉंग्स बघता बघता एवढं व्हायरल झालं की पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आणि पालघर जिल्ह्याच्या बाहेर म्हणजेच महाराष्ट्रामध्ये पण हे सॉंग्स व्हायरल झालं. मित्रांनो, या सॉन्गने बघता बघता मिलियनचा आकडा हा पार केला आणि हे सॉन्ग सध्याच्या स्थितीला 14 मिलियनवरती जाऊन पोहोचलेलं आहे. मित्रांनो, कोंबडा केस हे सॉन्ग व्हायरल झाल्यानंतर Roshan Ravteला परत विशाल काटेला यांच्याकडनं चलग सोनू तारपानाचा या सॉन्गची ऑफर आली आणि या चलग सोनू तारपानाचा या सॉन्गने Roshan Ravteचं पूर्ण आयुष्य बदलून टाकलं. मित्रांनो, हे सॉन्ग Roshan Ravteच्या आवाजातलं पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढं व्हायरल झालं की पालघरमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या सॉन्गनी धुमाकूळ उडवून टाकली. प्रत्येक लग्नात, प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमात आणि प्रत्येक घराघरात Roshan Ravteच्या आवाजातलं सॉन्ग म्हणजे चलग सोनू तारपानाचा हेच वाजत होतं. मित्रांनो, या दोन सॉंग्समुळे आजकालच्या पोरांचं कोंबडं केस आणि चलग सोनू तारपानाचा या सॉंग्समुळे Roshan Ravteची पालघर जिल्ह्यामध्ये ओळख करून दिली. मित्रांनो, या दोन सॉंग्स नंतर Roshan Ravteला हळूहळू खूप गाण्यांच्या ऑफर्स येऊ लागल्या. मित्रांनो, जर बघायला गेलं तर Roshan Ravteच्या आवाजातलं आणि Roshan Ravteच्या आयुष्यातलं सर्वात हिट सॉन्ग सांगायचं गेलं तर ते हिट सॉन्ग म्हणजेच लांब लांब केस. मित्रांनो, हे Roshan Ravteच्या आयुष्यातलं आणि Roshan Ravteने गायलेलं सर्वात हिट सॉन्ग आहे. मित्रांनो, या सॉन्गला व्ह्यूज आलेले आहे 3.4 करोड आतापर्यंत व्ह्यूज आलेले आहेत. मित्रांनो, हे सॉन्ग 34 मिलियन वरती जाऊन पोहोचलेलं आहे. मित्रांनो, Roshan Ravteच्या आवाजातलं प्रत्येक सॉन्ग हे मिलियन वरती जातं आणि प्रत्येक सॉन्ग हे हिट बनून राहतं. मित्रांनो, जर बघायला गेलं तर Roshan Ravteच्या आवाजात खूप असे सॉन्ग्स आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो, Roshan Ravteचे दोन युट्यूब चॅनल सुद्धा आहेत, Roshan Ravte ऑफिशियल आणि Roshan Ravte व्लॉग. तर मित्रांनो, त्यांच्या चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये देऊन ठेवलेलं आहे. तुम्ही त्यांच्या युट्यूब चॅनलला नक्की सपोर्ट करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि त्यांच्या इन्स्टा आयडीला पण सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. तर मित्रांनो, Roshan Ravte अशा प्रकारे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये फेमस झाला आणि Roshan Ravteची पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरोघरात Roshan Ravteचा आवाज किंवा Roshan Ravteची गाणी पोहोचू लागली.
तर मित्रांनो, एका सॉन्गमध्ये जर Roshan Ravteचा आवाज असेल तर ते सॉन्ग आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये व्हायरल होण्याची शक्यता असते किंवा ते सॉन्ग पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये व्हायरल होतं. तर मित्रांनो, आजची ही बायोग्राफी, Roshan Ravteची बायोग्राफी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि Roshan Ravteच्या बायोग्राफीबद्दल जर काही चुकलं असेल किंवा एखाद पॉईंट मिस असेल तर तुम्ही मला समजून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Shakha Bhai यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.